तान्ह्या बाळाची विक्री करण्यास आलेली टोळी गजाआड, एका तृतीयपंथीयासोबत बाळाची आई देखील पोलिसांच्या जाळ्यात. अवघ्या चौऱ्याऐंशी दिवसांच्या तान्ह्या बाळाची विक्री आणि विक्री करणारी कोण, तर तिची जन्मदात्री आईच. मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे ठाण्याजवळील मुंब्रा शहरात, जिथे नऊ जणांच्या टोळीने चक्क चौऱ्याऐंशी दिवसांच्या बाळाची विक्री करण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांच्या सतर्कतेमुळे सर्वजण आत पोलीस कोठडीची हवा खात आहेत. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष, गुन्हे शाखा ठाणे पोलीस यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी मुंब्रा रेती बंदर येथे सापळा रचला व बाळाची विक्री करण्यास आलेल्या टोळीला बेड्या ठोकल्यात.
नमस्कार. ठाणे आयुक्तालयाअंतर्गत गुन्हे शाखेच्या A T C anti human ट्रॅफिकचे सिनियर टीमने म्हणजे तृतीय अथवा पुरुष जातीच्या लहान बाळाची जे आहे हे अर्भक जे आहे हे विक्रीला आणलं जातं.
सुमारे पंधरा दिवसांपूर्वी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक पक्षाला मुंब्रा रेती बंदर येथे राहणारी साहिदा व साहिल असे दोघे व इतर दलाल मिळून कोणत्याही कागदपत्रांची पूर्तता न करता एका बाळाची विक्री करणार असल्याची गुप्त माहिती मिळाली होती.
तर मग या अनुषंगाने एक आपण जे आहे ही सगळी टीम जी आहे ती ताब्यात घेतलेली आहे.
लागडा नामक बनावट ग्राहक बनवून आरोपींशी संपर्क साधला.
टोटल नऊ आरोपी अटक केलेले आहेत. या अटक आरोपीमध्ये त्या मुलाची आई सुद्धा आहे, बरोबर ना?
बावीस मे रोजी दोन्ही आरोपींनी बनावट ग्राहकाला स्त्री जातीचे बाळ उपलब्ध झाले असून पाच लाखाची मागणी केली.
मुलाची अँटी ह्युमन ट्रॅफिकिंगसाठी केली.
दिनांक तेवीस मे रोजी पहाटे सहा वाजता हे बाळ नाशिकहून उमरावती बंदर बस स्टॉपजवळ आणले जाणार असल्याचं सांगत पैसे घेऊन येण्यास सांगितलं.
जे आहेत त्यांच्याकडे तो डाटा असतो, त्याप्रमाणे ज्यांना आवश्यकता असते तशा पुरुषांना ते विकत असतात.
पोलिसांनी लागलीच घटनास्थळी पोहोचून आरोपी साहिल उर्फ सुदाम हुसेन मकबूल, अहमद खान, साईदा रफिक शेख, त्याचबरोबर प्रताप किशोरलाल केशवानी, मोना सुनील खेमाने, सुनीता सर्जेराव वैसाने या पाच दलालांना आणि खतिजा सुदाम हुसेन हिला बाळासह ताब्यात
हे बाळ जे आहे, बाळ कोणीतरी विकत घे घ्यायला तयार आहे असं बाळ, त्यांना असं माहिती मिळाली की त्या अनुषंगाने हे रेकी करणार आणि
सोडलेलं आहे आणि ते बाळाला सांभाळू शकत नाहीत या अनुषंगाने तिने ते बाळ विकलेलं आहे असं आम्हाला माहितीमधून येते.
घेतलंय. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीमध्ये इतर तीन आरोपींपैकी सर्जेराव वैसाने नामक दलाल मुंब्रा येथे असल्याचं समजलं.
ते तिचं स्वतःच नाही विकलं गेलेलं आहे, पण ही जी टोळी आहे त्यांच्याकडे आम्ही इन्व्हेस्टिगेट करून अजून कुठे कुठे बाळ विकलेलं आहे त्याचा शोध घेतो.
पोलिसांनी पथक पाठवून त्याला ताब्यात घेतलं. इतर दोन आरोपी शालू शेख या बाळाच्या आईसह राजू मनोहर वाघमारे या तृतीयपंथीयाला मोबाईल लोकेशनद्वारे तांत्रिक तपासाचे सहाय्यकांनी तात्काळ ताब्यात घेतलंय.
त्या अनुषंगाने आम्ही आमचा बनावट ग्राहक तयार केला. त्या बनावट ग्राहकाला आम्ही बोलायला सांगितलं, तर त्याने जे लोक दलाल होते तर त्यांच्याकडे अवेलेबल त्यांच्याकडे जे अवेलेबल बाळ असेल ज्याला विकायचं आहे तो ते बाळ मग त्यांना दिलं.
हे सर्व नऊ जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ताब्यात घेतलेल्या चौऱ्याऐंशी दिवसांच्या बालकास विश्व बालक केंद्र नेरूळ नवी मुंबई येथे ठेवण्यात आलंय, अशी माहिती पोलीस उपायुक्तांनी दिली आहे.
त्याच्यामध्ये पाच लाखाची जी डील होती ती ते वाटून घेणार होते. तृतीयपंथी आरोपी देखील आले, दोन आरोपी नाशिकमधून अटक केले.
हा.
विचार.
अच्छा.
आता मुलाचं जे लहान मुलांचं विक्री आहे तर काय नेमकं ठाणे आयुक्तालय अंतर्गत गुन्हे शाखेच्या अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग सेलने एक अत्यंत उत्कृष्ट अशी कारवाई केलेली आहे. एस टी सी सेलला माहिती मिळाली की लहान अर्भकांचा, ज्यात लहान पुरुष जातीचे स्त्री जातीची जी मुलं जी आहेत यांचा जो आहे यांच्या खरेदी आणि विक्रीचा जो आहे हा व्यवसाय चाललेला आहे. तर अशी माहिती मिळाल्यानंतर एक बनावट गिराईक तयार करून एक ट्रॅप लावण्यात आला आणि त्या ट्रॅप अंतर्गत सदरचं अर्भक जे आहे तेही ताब्यात घेण्यात आलं आणि सदरचा गुन्हा दाखल करण्यात आला. या मुंब्रा पोलीस स्टेशन येथे या, या संदर्भात गुन्हा दाखल झालेला असून यात आतापर्यंत नऊ आरोपी जे आहेत त्यांना अटक करण्यात आली.
सर, सापळा कुठे रचण्यात आला, कुठे कारवाई करण्यात आली ही?
अ, रेती बंदर या ठिकाणी जे सापळा रचण्यात आला आणि तिकडनं पुढे इन्व्हेस्टिगेशन करण्यात आलं.
अ, नऊ आरोपी अटक आहेत सर त्याच्यामध्ये, तर ते त्याच्यात मुंब्र्याचे किती आहेत आणि मुंब्र्याच्या बाहेरचे किती आहेत?
प्रश्न
बता दीजिए ना, मदर इन्वॉल्व
मराठी.
आई आई
मराठी सांगा. सर, इसमें मुख्य आरोपी कौन है और किस तरीके से ये
मराठी सांगू का?
हो हो.
डील हाँ, ते सांगा.
पहिले मराठी कंप्लीट कर.
ठीक आहे. अ, सदर गुन्ह्यामध्ये जे अटक आरोपी आहेत त्यात अ, या अर्भकाची आई सुद्धा त्याला अटक करण्यात आलेली आहे. अ, या आईने जे आहे या परिस्थिती अभावी त्यांनी जेव्हा जी काही कारण असते ती वैयक्तिक, त्यांनी हे अर्भक विकलेलं होतं असं तपासात प्रायमरी तपासात निष्पन्न झालेलं आहे. त्याचा अधिकचा तपास होईल, त्यातनंच अ, सगळे फॅक्ट जे आहेत ते समोर येतील.
सर, ही जी टोळी आहे यांच्या अगोदर काय गुन्हे वगैरे यांच्यावर रजिस्टर आहे का?
बिलकुल या संदर्भात आम्ही म्हणजे अत्यंत खोल तपास करणार आहोत. याच्या पूर्वी देखील अशा पद्धतीने त्यांनी किती अ, अर्भक आणून विकलेली आहेत, ती कुठनं ओरिजिनेट झाली आणि कुठे डिलिव्हर झाली, या सगळ्यांचा जो आहे सगळ्यांचा आम्ही तपास करू.